दादा नमस्कार, कुठून आला तुम्ही?
बीडवरून आलो.
बीडून. तुम्ही सगळे बीडूनच आलात का?
हा, बीडवरून आलो.
या ठिकाणी म्हणजे आंदोलनासाठीच तुम्ही दाखल झालात ना?
हा.
कशी तयारी एकूणच, म्हणजे त्या सगळ्या परिसरामधून किती लोक येतील, समाज बांधव येतील या ठिकाणी? आणि
लाखो लोक येतील, लाखो मराठा समाज आता सध्या तयारीत आहे आणि निघालेला आहे. आता
किती वाजेपर्यंत साधारण मनोज दादा या ठिकाणी दाखल होतील?
आता आता मध्ये काय होईल की मध्ये आता जिथं ज्या गावाला थांबतील त्या गावाला सत्कार होईल आणि थोडा वेळ लागेल, पण इथं मुक्कामी थांबणार.
अंतराळातून निघालेले आहेत ते.
आंतरवालीतून निघालेले आहेत.
एक समाज म्हणून आता तुमच्या भावना काय आहेत? आरक्षणासाठी खरं तर सगळे निघालेले आहेत.
नाही, आम्हाला आरक्षण आमच्या हक्काचं आहे, आम्हाला मिळायलाच पाहिजे. आम्ही इथंच थांबणार आहे.
इथं थांबणार, मुंबईमध्ये थांबणार, कुठं थांबणार,
जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथंच थांबणार.
थांबणार.
आरक्षण का गरजेचं आहे एकदा थोडं समाजाला सांगा.
आमचे शैक्षणिक अडचणी येतात, लहान मुलांच्या अडचणी येतात, तुम्ही सांगा. आम्हाला टक्केवारी पंच्याण्णव टक्के असून सुद्धा आम्हाला नोकरी लागत नाही आणि बाकीचे ज्यांना आरक्षण आहे त्यांना साठ पन्नास साठ टक्क्यावर नोकऱ्या लागतात. आमचे लेकर लेकरं आमचे आत्महत्या करू लागलेत. आम्ही काय करायचं?
समजा जास्त आम्हाला शिक्षणासाठी महत्वाचं आहे आरक्षण. लेकरं बाळा समजा एवढा अभ्यास करून हे करून खता लागले, काही करायला आत्महत्या
म्हणजे मुलं शिक्षण घेऊन सुद्धा मुलांना नोकऱ्या लागत नाही.
हा,
कुठे
जे जे पाटलाचा आदेश निघल तेव्हा आम्हाला मान्य आहे. पाटील म्हणले आम्हाला आत्ता वापस निघा, आम्ही आत्ता वापस निघू, पण आरक्षण मिळेपर्यंत महिना महिनाभर नाही मरेपर्यंत आम्ही राहू शकतो तिथे.
पाटील म्हणले महिना
पाटील म्हणले तुम्ही
म्हणजे किती दिवस मुंबईत राहायची तयारी?
किती दिवस
आमची किती बी आमच्या आमच्या बरोबर सगळे आमची गाडी चेक करा, आमच्या गाडीत खाय प्यायच्या व्यवस्था आहेत, सगळ्या सगळं आणलेलं आहे. अन्न धान्य आम्ही आम्ही कुणाच्या जीवावर आलेलो नाही. तरी आमचे जे मराठा बांधव असते ना, आमच्यासाठी काहीतरी त्यांनी सोय केलेली आहे.
रस्त्याने आता तुम्हाला ठिकठिकाणी सोय दिसल्या असतील. जुन्नर तालुक्यातील
भेटले आम्हाला
आहेत ना सोय प्रत्येक ठिकाणी.
बांधवांनी देखील भरपूर सोय केलेली आहे.
हम्म
तुम्ही येताना कशा प्रकारे म्हणजे तुमचं सगळं साहित्य बरोबर घेतले, कशा पद्धतीने तुम्ही सोय केलेली आहे सगळी आणि किती दिवसाची सोय करून निघालात तुम्ही?
आम्ही आम्ही एक महिन्याची सोय करून निघालो तिथे. एक महिना आम्हाला खायला पुरण तेवढं आहे. आमच्या गाडीत अन्न चेक करा अजून नाही तिथं आम्हाला तर कुठं मिळेल नाही मिळलं तर आम्ही सगळं स्टोव बत्ती सहित आणले.
खरं तर हे सगळे समाज बांधव ज्या ज्या गाड्यांमधून निघतायत त्या सगळ्या गाड्यांमध्ये त्यांनी आपली जी काय महिनाभराची जी व्यवस्था आहे ती महिनाभराची व्यवस्था सगळी केलेली आहे. दाखवा तुम्ही कशा पद्धतीने सगळी व्यवस्था केलेली आहे.
पाण्याचे जार आहे, कपडे खायला आणलेले आहे घरचं बनवून सध्या दोन चार गॅस भट्टी आहे,
पाण्याच्या जार आहे, स्टोव बत्ती आहे, हे बघ काय गॅस बत्ती हो
अच्छा, गॅस पण सोबत घेतलाय का? अन्नधान्य, तांदूळ वगैरे,
याच्यामध्ये आहे, पूर्ण आहे.
समजा ठेवलेले
कपडे सुद्धा आणलेत बरोबर,
कपडे आणलेत,
कपडे सगळं आणलेले
आणि अंथरून पांघरून
सगळं आहे याच्यामध्ये.
सगळं आणलेले आहे आमच्या ह्याच्या इथून पुढे.
सगळी सोय केलेली आहे.
हा,
आता किती दिवस थांबणार इकडं?
आम्ही पाटील म्हणते तोपर्यंत,
जवळ आता आरक्षण भेटत नाही, पाटील जावं म्हणजे.
जोपर्यंत पाटील आदेश देत नाही तोपर्यंत मुंबईतच थांबायचं.
जोपर्यंत पाटील आधी देत नाही तोपर्यंत आम्ही हलत नाही तिथं.
धन्यवाद.